घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये इकडे आता जानकी खूप मोठा निर्णय घेणार आहे. शर्वरी आई तर बनणार आहे. गुरुजींनी भाकीत केलंय की शरूला एका बाळाचं सुख आहे, पण यासाठी खूप मोठ्या दिव्यातून आता इकडे जानकीला जावं लागणार आहे. हो, शर्वरीच्या बाळासाठी जानकीला का दिव्यातून जावं लागणार? असं जानकी शर्वरीला बाळ व्हावं म्हणून काय करणार आहे? खूप मोठं गूढ रहस्य आज आपल्याला उलगडणार आहे. हे गूढ रहस्य काय आहे या एपिसोडमध्ये पाहू. ऋषिकेश ज्या वेळेला ऑफिसमधून घरी येतो त्यावेळेला जानकी त्याला सगळा मालतीताईंनी केलेला तमाशा सांगते आणि त्याच वेळेला ऋषिकेशचा जीव वरती खालती होतो. काय, मालतीताई इकडे येऊन इतका मोठा तमाशा करून गेल्या आणि शरूला इतकं काही बोलल्या, मला न हे सहनच होत नाहीये. मी तिथे असतो ना तर कदाचित काहीतरी माझ्या तोंडून खूप काही निघून गेलं असतं. इतक्या टोकाची त्यांनी भूमिका कशी घेतली आणि इतकं सुनावायला त्यांना काही वाटलंच नाहीये. यावरती आता जानकी सांगत असते की हो, शरुताई बिचाऱ्या रडत होत्या. यावरती ऋषिकेश म्हणतो, मी हे नुसतं ऐकलं ना तरी माझ्या जीवाची कालवाकालव होत आहे. मला या सगळ्यामध्ये कळतच नाहीये की आता ह्या मालतीताईंना कसं काय समजवायचं आहे. त्या अशा प्रकारचं वागू शकतात मला कळतच नाहीये. आणि मुळातच शरूच्या बाबतीत कुणीही हे असं वागलं ना तर मला सहन होत नाही. म्हणजे आमच्या भावंडांच्यात ती लाडकी बहीण आणि लाडकी बहीण असून या सगळ्यामध्ये आता तिला फक्त आम्ही दंगा करतानाच पाहिलंय, तिला कधीही जबाबदारी किंवा असं सिरियसपणा हा आम्ही पाहिलेलाच नाहीये. आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तिच्या बाबतीत हे असं काही घडतंय मला सहनच होत नाहीये. यावरती जानकी सांगते, ऋषिकेश हे बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढ उतार हे असतातच, त्यामुळे प्रत्येक याला या सगळ्यामध्ये काही ना काहीतरी आपल्याला सामोरं जावंच लागतं, पण त्याच्यातून सुद्धा आता आपण बाहेर पडू शकतो. तुम्ही काळजी करू नका. मी शर्वरी वंसंना उद्याच्या दिवसाला डॉक्टरांकडे घेऊन जाणार आहे आणि डॉक्टरांकडे गेल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये डॉक्टर काय सांगतात, नवीन काही उपाय आहे का, आपण सगळे सगळे उपाय करायचे आहेत, तुम्ही बिलकुल काळजी करू नका असं म्हणत जानकी ऋषिकेशला समजवत असते. पण ऋषिकेश खूपच हतबल झालेला असतो. लाडक्या बहिणीच्या बाबतीत हे असं घडल्यामुळे त्याला खूप त्रास होत असतो आणि तो आता या सगळ्यामध्ये खूप अस्वस्थ असतो. पण जानकी त्याला खच्चीकरण होऊ देत नाही आणि त्याला समजवत असताना तिकडे आता अचानकपणे ओवी येते. ओवी रागारागात असते आणि ती काहीतरी कबडमधून काढण्याचा प्रयत्न करत असताना तिला जानकी विचारते, काय गं ओवी, काय हवंय तुला, कुठे होतीस तू, मी तुला मगापासून किती वेळ शोधत होती. यावरती चिडलेली ओवी सांगायला लागते, तू मला शोधत होतीस, मी कुठे असणार आहे, मी घरातच तर होते असं म्हणत ओवीचा हा बदललेला सूर बघून जानकी म्हणते, काय झालं तुला, तू अशी का माझ्याशी बोलत आहेस, तू इतकी रूडली का बोलत आहेस. यावरती ती सांगते, मग काय करू मी, तू मला मोबाईल घेऊ देत नाहीयेस, तू मला या सगळ्यामध्ये आता काही खेळू देत नाहीयेस गेम मोबाईलवरती, मी काय करणार आहे, मला कंटाळा नाही का येत? असं म्हणत ती इतकी रूढ होते. आणि त्यानंतर मग आता ऋषिकेश तिला जवळ घेतो. जवळ घेऊन तो म्हणतो, अगं असं काय करतेस, आईला तुझी काळजी वाटते ना, आईला तुला असं वाटतं की तुला काही दुखलं खुपलं किंवा काही झालं तर, म्हणून आई तुझी काळजी करत आहे बाळा, तू असा विचार करू नको. तू या सगळ्यामध्ये आता असा विचार करत बसलीस तर आईला किती दुःख होईल. तुला कोणताही हट्ट असेल, तुझी कितीही काळजी घ्यायची असेल तर कोण तुझी काळजी घेतं तू सांग मला. तुझी काळजी फक्त आणि फक्त आईच घेते ना, आईसारखी दुसरं कुणी काळजी घेऊ शकतं का? यावरती ओवी म्हणते, हो बाबा मला माहिती आहे आईला माझी खूप काळजी आहे. आणि त्यावरती मग तो सांगतो, आणि तू असं उद्धट बोलल्यामुळे मग आता आईला किती दुःख होत असेल हे तुला समजतंय ना? असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये ती सांगायला लागते, हो बाबा मी चुकले. आणि त्यानंतर ती जानकीकडे येते. जानकीकडे येऊन आता आई सॉरी, खरंच मी चुकले, मी तुला अशा पद्धतीने बोलायला नको होतं. यावरती जानकी सांगते, कसं आहे ना, मुलं ही मोठी होत राहतात, ती लहानाची पटापट मोठी होतात, पण या सगळ्यामध्ये आई मोठी होत नाही ग बाळा, आई तिथेच अडकून बसते. मुलांचं विश्व हेच आईचं पूर्णपणे विश्व असतं आणि त्याच विश्वामध्ये आई आता पूर्णपणे अडकलेली असते. कसं असतं, तुमचे ना तुमचे मित्रमैत्रिणी बदलतात, मित्रमैत्रिणींच्या सोबत तुमच्या जगामध्ये अनेक नवीन गोष्टी ॲड होत असतात. पण हे होत असताना आई आणि मुलीची मैत्री किंवा आई आणि मुलाची मैत्री ही हळूहळू कमी होत जाते आणि त्यामुळे आईला एक इन्सिक्युरिटी वाटायला लागते की आपलं मूल योग्य संगतीत आहे ना, आपलं मूल या सगळ्यामध्ये कोणतंही चुकीच्या संगतीत अडकलेलं नाही आहे ना, असं आईला नेहमीच वाटत असतं. आणि म्हणून आईला या गोष्टीची चिंता वाटते. बाळा काहीही झालं ना तरी तू एक गोष्ट लक्षात ठेव, ही आई तुझ्या पाठीशी कायमस्वरूपी उभी आहे. काहीही झालं तरी ही आई तुला कधीही अंतर देणार नाही आणि कधीही तुला या सगळ्यामध्ये आता चुकीचं काहीही सांगणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ओवी सांगायला लागते, हो आई मी सुद्धा तुझ्यापासून काही लपवणार नाहीये. त्यावरती मग आता सांगायला लागते इकडे जानकी, हे बघ कधीही काहीही संकट आलं ना तरी आपल्या आईशिवाय दुसरं कुणीही आपल्या मदतीला धावून येत नसतं. आणि त्याच कारणासाठी खरं तर या सगळ्यामध्ये आता तुझी आई ही तुझ्या पाठीशी ठाम उभी आहे. तू दुसरं कुणावरतीही विश्वास नाही ठेवायचा, फक्त तुझ्या आईवरतीच विश्वास ठेवायचा. असं म्हणत जानकी आपल्या मुलीला अगदी योग्यरित्या समजावून सांगते आणि योग्य वेळेत समजावून सांगते, कारण खऱ्या अर्थाने तिला आता अनेक बाजूने घेरण्यासाठी ऐश्वर्या सगळी सगळी कारस्थानं करत असते. ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता तिला बरोबर गोड बोलून भुलवून आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करणार असते.
त्यासाठी ऐश्वर्याची जंगी तयारी चालू असते. म्हणजे आता ओवी हे याच्या ओवीमध्ये जानकीचा जीव अडकलाय हे ऐश्वर्याला माहिती असल्यामुळे मग फायनली तिने आता हा निर्णय घेतलेला असतो. तोपर्यंत ऐश्वर्या एक वही काढते आणि वही काढून त्याच्यामध्ये ओवीच्या आवडीचे पदार्थ, ओवीला या सगळ्यामध्ये काय काय आवडतं किंवा ओवीला खाण्यासाठी काय काय आवडतं, तिला काय काय केल्याने आवडतं, हे सगळं सगळं ती आता शोधून काढण्यासाठी तयार झालेली असते. आणि हे सगळं शोधत असताना तिला आता चिंच, आवरा, कैरी, बोरं, आईस्क्रीम हे बऱ्याचशा गोष्टी ती लिस्ट काढते. या गोष्टींची लिस्ट काढत असताना ती विचार करते, एकदा का ह्या ओवीची बरोबर मी ओवीला ट्रॅप केलं, तिला आता माझ्याबद्दलचा विश्वास दिला की मग मात्र आता मला कोणत्याही बाबतीत जानकीला घाबरण्याचीच गरज नाही आहे. मुळातच या ओवीला जानकीच्या विरोधात भडकवत मी आता माझ्या बाजूने करून घेतलं की माझं काम फत्ते झालं. म्हणूनच जानकीने वेळेतच आपल्या मुलीला समजवलेलं असतं. ती गोष्ट आता इकडे पथ्यावरती पडणार असते आणि त्याच गोष्टीमुळे इकडे आता ऐश्वर्या बरोबर अडकणार असते. हे सगळं चालू असताना ऐश्वर्या बरोबर आता सगळं लिहित असते. ओवीच्या आवडीच्या वस्तू, तिला काय आवडतं, तिला आता काय देऊन आपण भुलवू शकतो, या गोष्टी ज्या वेळेला आता इकडे ती लिहून काढत असते आणि त्याच वेळेला त्याच्यामध्ये अनेक गोष्टी ती ॲड करत असते. आवळा कँडी आवडते का, हे आवडतं का, ते आवडतं का, गेम खेळायला आवडतं का, हे का ते का, असं ती बऱ्याच गोष्टी लिहित असते. आणि फायनली फायनली हे सगळं चालू असताना तिकडे येतो तो म्हणजे बायकोचा बैल सारंग. सारंग येतो आणि आता तो ऐश्वर्याकडे पाहायला लागतो. ऐश्वर्या, ऐश्वर्या काय करताय तुम्ही, ऐश्वर्या काय करताय तुम्ही, असं म्हणत तो आता ऐश्वर्याकडे येतो आणि त्यावरती तो म्हणतो, हे काय लव्ह लेटर वगैरे लिहिताय की काय? यावरती ऐश्वर्या म्हणते, काय बोलताय, हल्लीच्या काळामध्ये लव्ह लेटर हे कोण लिहित असतं? कोणीही हे लव्ह लेटर लिहित नाहीये, तुमचं आपलं काहीतरी सारंग. यावरती सारंग म्हणतो, मग तुम्ही करताय तरी काय, मला सांगाल का, बोला ना काय करताय तुम्ही? यावरती ऐश्वर्या आता अधिकच चिडते आणि ऐश्वर्या सांगायला लागते, सारंग बाद झालं हा, सारखं सारखं मला इकडे डिस्टर्ब करणं पहिलं बंद करा, तुमचं काय चाललंय, असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्या त्याच्यावरती चिडते आणि मला जर का डिस्टर्ब केलं तर याद राखा असं आता म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग मात्र इकडे आता सारंग म्हणतो, अहो असं काय करताय, सांगा ना नक्की काय घडलंय ते, काय करताय तुम्ही, असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या सांगते, काही नाही, लहान मुलांच्या आवडीचे पदार्थ मी लिहून ठेवत आहे, असं म्हटल्यावरती सारंगच्या डोक्यामध्ये एकच युक्ती येते आणि सारंग आता विचार करायला लागतो, अच्छा म्हणजे आता आईचं बोलणं ह्यांनी इतकं मनावरती घेतलंय का, इतकं मनावरती घेतलंय की आता आजीच्या बोलण्या यांनी लहान मुलांच्या आवडीच्या सगळ्या लिस्ट लिहून काढल्या. मग त्याला आजीचं बोलणं आठवतं की लवकरात लवकर या घरात पाळणा हलू दे आणि लवकरात लवकर या घरात तुमच्या दोघांचं बाळ येऊ दे. आणि त्याला असं वाटतं, अरे वा, म्हणजे हे तर सगळं माझ्या पथ्यावरतीच पडतंय. आजीने जे काही सांगितलंय ते सगळं ऐश्वर्या करायला तयार झाल्यात तर अच्छा, म्हणजे लवकरच या घरामध्ये पाळणा हलणार तर, असं म्हणत तो आता इतका खुश झालेला असतो आणि या सगळ्यामध्ये नाचू गाऊ बागडू की अजून काय करू हे त्याला कळत नसतं. आणि सारंगराव तुमची तर चांदीच आहे असं म्हणत तो स्वतःवरतीच खूप खुश असतो. बायकोच्या बैलाला बायको आपण आणि बाकी सगळं याच्याशिवाय दुसरं काही दिसत नसतं. लवकरच तो बाळाचे स्वप्न पाहायला लागलेला असतो. जी ऐश्वर्या अंगाला हात लावू देत नाहीये त्याच ऐश्वर्याचं आणि आपलं बाळ याबद्दल स्वप्नरंजन करत सारंग आता पूर्णपणे स्वप्नामध्ये हरवून नाचू गाऊ बागडू लागलेला असतो. पण मूर्खाला काय माहिती असतं, ही ऐश्वर्या स्वतःच्या बाळाचा नाही तर दुसऱ्याच्या बाळाला हिसकावून घेण्याचा घाणेरडा प्रयत्न करत असते. ऐश्वर्या मात्र तिच्याच ह्याच्यामध्ये रममाण झालेली असते. काय करू, ओवीला कसं आपल्या ताब्यात घेऊ या सगळ्याची लिस्ट करत असते. आणि सारंग बिचारा इकडे आता वेगळी स्वप्न पाहत असतो. मध्यरात्री शरूला जाग येते आणि शरू अंथरुणातून उठून आता खिडकीच्या जवळ येते. खिडकीच्या जवळ येऊन ती आता तोच विचार करत असते मालतीने केलेल्या सगळ्या तमाशाचा. मालतीने जे काही सगळा तमाशा केलेला असतो तो विचार करत आता तिला स्वतःलाच वाईट वाटत असतं. आई होऊ शकत नाही म्हणजे बाईचं आयुष्य पूर्णपणे व्यर्थ आहे का? तिला आपल्या प्रश्नांची उत्तरं काही भेटत नसतात. तोपर्यंत इकडे आता विक्रांतला जाग येते. विक्रांतला जाग आल्यावरती विक्रांत तिकडे येतो आणि काय ग, काय कसला विचार करते शरू असं म्हणायला लागतो. त्यावरती शरू सांगते, काही नाही, काय करायचं हे सगळं मला कळतच नाहीये. विक्रांत माझ्याच वाट्याला हे सगळं का आलेलं आहे? यावरती विक्रांत म्हणतो, तू का असा विचार करतेस? अगं आपलं आयुष्य संपलंय का? आयुष्यामध्ये अनेक अशा गोष्टी असतात ज्या गोष्टी आपण करू शकतो ना. यावरती ती सांगते, आई होण्याचं सुख दुसऱ्या कोणत्या गोष्टीमध्ये मिळणार आहे का? तू सांग ना मला विक्रांत, तू बोल ना मला. विक्रांत म्हणतो, पण मी तुला काही बोललोय का? यावरती ती सांगते, तू नाही रे बोललास, पण या सगळ्यामध्ये तुझ्या आई जे काही टोमणे मारतात ना त्यामुळे मला आता जीव नकोसा झालाय. त्यावरती विक्रांत म्हणतो, मी तुला बोललो ना, तू त्या गोष्टींकडे बिलकुल लक्ष देऊ नकोस, मी तुझ्या सोबत आहे, मी तुझी साथ कधी सोडणार नाहीये, मी तुला काहीही बोलतोय का? यावरती ती सांगते, नाही रे, पण जोपर्यंत एक बाई आई बनू शकत नाही समाज तिच्याकडे काय नजरेने बघतो. आणि आता या सगळ्यामध्ये लगेचच तो सांगतो, समाजाने बोलू दे, पण मी आहे ना, मी तुझ्या बाजूने ठाम उभा आहे. पण शरूला काही पटत नसतं. ती सांगत असते, मला बाळ पाहिजे, बाकी मला काही माहीत नाहीये, होईल ना आपल्याला बाळ. यावरती तो सांगतो, अगं दुसऱ्या डॉक्टरांचा सल्ला घेऊया. तू कशाला काळजी करते, सगळं सगळं काही ठीक होणार आहे, असं म्हणत तो या सगळ्यामध्ये तिला समजवत असतो, तिला पटवण्याचा विफल प्रयत्न करत असतो. पण शरूला या सगळ्यामध्ये कुठेतरी माहिती असतं की आपल्याला खरंच बाळ होणार नाही, ही खोटी आशा धरून ठेवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. पण तरीसुद्धा मनामध्ये काही ना काहीतरी आशा तिच्या असतातच की काहीही करून आपल्याला बाळ झालं पाहिजे, असा ती विचार करत असते. इकडे तोपर्यंत सगळेच दुःख आता आईला वाटतच असतात, मुलीबद्दलचं सगळं वाईट आईला वाटत असतं. तसंच सुमित्रा आता इकडे देवाला नैवेद्य दाखवते आणि पाणी सोडत असते आणि ती सांगते, का माझ्या शरूच्या वाटेला हे दुःख आणलेलं आहेस देवा, म्हणजे माझ्या शरूने कुणाचं काय वाईट केलंय? माझी 4 मुलं, त्यातली माझी एक लाडाची मुलगी आणि तिच्या वाट्याला हे असं दुःख आलेलं मला नाही बघवत आहे. या घरामध्ये सगळं गोकुळ आहे, मग तिच्या पण घरचं गोकुळ होऊ दे ना, का या सगळ्यामध्ये तिला इतका त्रास देतो आहेस? तोपर्यंत तिकडे जानकी येते आणि जानकी सांगायला लागते, सगळं काही ठीक होणार आहे आई, तुम्ही चिंता करू नका. त्यावरती सुमित्रा डोळे पुसते आणि जानकी तू म्हणतेस ग, पण मला काही कळतच नाहीये. बघितलंस ना, मालतीताई आल्या आणि तिला जिव्हारी लागेल असं किती बोलल्या, म्हणजे जर का घरातच ही तरा असेल तर बाहेर पडल्यावरती. यावरती जानकी म्हणते, आई तुम्ही चिंता करू नका, सगळं काही ठीक होणार आहे. आपल्या पुरोहितांना मी शरुताईची पत्रिका पण दाखवली. त्यावरती सुमित्राला आता थोडंसं आनंद वाटतो आणि ती म्हणते, काय ग, काय बोलले गुरुजी? यावरती मग आता जानकी सांगायला लागते, गुरुजी म्हटले की त्यांच्या पत्रिकेमध्ये एका बाळाचा योग आहे. यावरती सुमित्रा म्हणते, काय बोलतेस अगं, काय बोलतेस? यावरती जानकी म्हणते, हो, आपल्या गुरुजींवरती आपला ठाम विश्वास आहे की नाही? आणि जर का आपल्याच गुरुजींनी सांगितलंय की त्यांच्या पत्रिकेमध्ये बाळाचा योग आहे तर नक्कीच त्यांच्या पत्रिकेमध्ये बाळाचा योग असणार आहे ना, तुम्ही कशाला चिंता करताय? यावरती सुमित्रा म्हणते, अगं पण गुरुजी जरी म्हटले ना की बाळाचा योग आहे तरी हे कसं घडणार आहे, तू सांग बरं मला. यावरती जानकी म्हणते, कसं, काय, कधी, कुठे या गोष्टी मला माहीत नाहीयेत, पण माझा गुरुजींवरती आणि नशिबावरती शरुवंशांच्या ठाम विश्वास आहे. काहीही झालं तरी त्यांना बाळ होणार म्हणजे होणार. गुरुजी जर म्हटलेत ना की त्यांच्या नशिबात एक बाळ आहे तर त्यांच्या नशिबामध्ये एक बाळ हे असणारच, असं म्हणत जानकी ठामपणे आता इकडे बोलत असते. आणि त्याच वेळेला जानकीच्या बोलण्यामुळे सुमित्राला उभारी येते आणि ती सांगते, तू जे काही बोलतेस ना तसंच घडू दे, माझ्या शरूच्या पदरामध्ये एका बाळाचं तरी आता सुख यायलाच पाहिजे. असं म्हणत इकडे आता सुमित्रा देवाकडे प्रार्थना करते की जानकीच्या वाणीने देवच बोलू दे आणि लवकरात लवकर जानकीची ही भविष्यवाणी सत्य होऊ दे. आणि तसंच घडणार असतं, पण घडण्याचा मार्ग मात्र एका वेगळ्या वळणावरती जाणार असतो. ही गोष्ट साधी सोपी सरळ घडणार नसते, त्यासाठी जानकीला महादिव्यातून जावं लागणार असतं. याची कल्पना अजूनही जानकीला नसते न सुमित्राला असते. जानकी बिचारी तिला आता समजवत असते, काहीही झालं तरी सुद्धा शरुवंशांना बाळ होणार म्हणजे होणार.
तुम्ही या सगळ्यामध्ये काहीही काळजी करू नका, असं म्हणत ती आता समजवत असते. त्याच वेळेला आता दोघीजणी देवाला नमस्कार करतात आणि सगळं सगळं काही ठीक होऊ दे, शरूला लवकरात लवकर मांडीमध्ये एक बाळ येऊ दे यासाठी प्रार्थना करत असतात. मग त्यानंतर जानकी शर्वरीला घेऊन आता इकडे निघालेली असते ती म्हणजे आता डॉक्टरांकडे. ज्या वेळेला इकडे आता सुमित्रा जानकी तिकडून निघून जाते त्यावेळेला सुमित्रा देवाकडे प्रार्थना करते, आत्ता जे काही जानकी बोलून गेली ते सगळं सगळं खरं होऊ दे आणि सगळं सगळं व्यवस्थित होऊ दे म्हणून सुमित्रा प्रार्थना करते. आणि त्याच वेळेला इकडे आता शर्वरी निघालेली असते डॉक्टरांकडे. तेव्हा मालती तिला अडवते आणि काय आहे, तू तर माझ्या विक्रांतला बाळ देऊ शकत नाहीयेस. अगं काय बोलायचं काय, माझ्या मुलाचं आयुष्य सगळं खराब करून टाकलेस तू. डॉक्टर बोललेत ना बाळ नाही होणार, एक डॉक्टर काय दोन डॉक्टर काय 10 डॉक्टरांकडे गेलीस ना तरी सुद्धा मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये तुला बाळ होईल. आणि मुळातच काय आहे ग तुझ्यामध्ये, माझा मुलगा मुलामध्ये काहीही दोष नाहीये, पण तुझ्यात काय आहे? त्याच वेळेला जानकी आता इकडे एंटर करत सांगायला लागते, संस्कार, त्यांच्यामध्ये संस्कार आहेत, त्या संस्कारांच्यामुळे तुमचं हे सगळं बोलणं आहे ना ते ऐकून घेतायत. यावरती मालती चिडते, आली हिची वकील आली, हिची वकिली करायला हिची वकील इकडे आलेली आहे, हिला तर काय उठसूट इकडे वकिली करण्यावाचून दुसरा काही पर्यायच नाहीये. या वकिली करायला आलात ना, या वकिली करा, पण मला एक गोष्ट सांगा, इतकी वकिली करून सुद्धा काही उपयोग होणार नाहीये, तुमच्या शर्वरी वंसांना बाळ तर काही होणारच नाहीये. यावरती जानकी म्हणते, का तुम्ही निगेटिव्ह विचार करताय, मला खात्री आहे काहीही झालं तरी सुद्धा शर्वरी वंसांना या सगळ्यामध्ये आता बाळ होणारच आहे, असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता इकडे ती समजावून सांगत असते, पण मालतीची निगेटिव्ह मेंटॅलिटी हे सगळं ऐकायला काही तयार नसते. त्यावेळेला मग आता इकडे मालतीचं काही न ऐकता जानकी शर्वरीला घेते आणि शर्वरीला घेऊन ती आता इकडे हॉस्पिटलमध्ये येते. हॉस्पिटलमध्ये आल्यावर ती सेकंड ओपिनियन म्हणून आता या सगळ्यामध्ये तिचं चेकअप पुन्हा एकदा केलं जातं. ज्या वेळेला तिचं चेकअप केलं जातं त्यावेळेला डॉक्टर आता सांगायला लागतात, हे बघा जानकी, मी तुम्हाला कोणतीही खोटी आशा अपेक्षा देऊ इच्छित नाहीये. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये शर्वरीला तुम्ही कितीही कुठेही कशीही ट्रीटमेंट केलीत ना तरी ती आई बनू शकणार नाहीये, ही गोष्ट त्रिकाल सत्य आहे आणि त्यामुळे तुम्ही कुठेही प्रयत्न करा पण ती आई होऊ शकणार नाही, असं म्हणत डॉक्टरांनी खूप मोठा बॉम्ब फोडल्यामुळे नेमकी शर्वरी हे सगळं ऐकते आणि ती खूप चिडते. चिडलेली शर्वरी रागारागात तिकडून निघून जाते आणि आता तिला या सगळ्यामध्ये आपण आई होऊ शकत नाही याची इतकी गिल्ट वाटत असते की ती स्वतःचा जीव संपवायला निघते. म्हणजे एक बाई आई होऊ शकत नाही हे बर्डन तिच्यावरती इतकं असतं की ती या सगळ्यामध्ये स्वतःला संपवायला पण तयार होते आणि धावत धावत एका टेम्पोच्या किंवा एका व्हॅनच्या खाली आता चाललेली असते. पण त्याच वेळेला जानकी तिला आवाज देते, शरुवंश शरुवंश थांबा असं म्हणत ती शर्वरीला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण शर्वरी काही ऐकत नाही. इकडे नियतीचा चमत्कार असतो आणि हाच तो चमत्कार ज्याच्यामुळे शर्वरीला मूल मिळणार असतं, पण जानकी अग्निदिव्य देणार असते. इकडे शर्वरीसाठी प्रार्थना करत ज्या वेळेला जानकी मंदिरात येत असते त्याच वेळेला एक मुलगी तिकडे रडत रडत येते आणि ती आता रडत असताना जानकी तिला विचारते, काय झालं, तू का रडती आहेस? यावरती ती सांगते, मला जगायचं नाहीये, माझं बाळ हे माझं बाळ लग्नाच्या आधीचं बाळ आहे आणि त्यामुळे आता मला जीव देण्यापासून पर्याय नाहीये. तितक्यात तिथे शरू येते. शरू सांगते, तुझं हे बाळ मला दे, मी या बाळाला मोठं करीन, मी या बाळाची आई बनेन. पण ती जानकीकडे वचन मागते, जानकी वहिनी तू मला वचन दे, मी हे बाळ घेऊन ज्या वेळेला घरी जाईन त्यावेळेला तू कोणालाही सांगायचं नाही की हे बाळ माझं नाहीये म्हणून, त्यामुळे हे बाळ माझंच आहे असंच तू सांगायचं, वचन दे मला. असं म्हणत जानकीला ती आता वचनामध्ये अडकवते. म्हणजे आता बाळ तर शर्वरीला मिळणार, पण अग्निदिव्यातून जानकी जायला लागणार, कारण त्याच वेळेला ऐश्वर्या हे सगळं बोलणं ऐकते. कुणालाही सांगू नको शर्वरी म्हणत असताना ऐश्वर्याने हे बोलणं ऐकल्यामुळे बोभाटा तर होणारच असतो. मग या सगळ्यामध्ये जानकी अडकणार का? खरंच शर्वरीला हे बाळ मिळू शकेल का? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.